काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
राहता तालुक्यामध्ये वंचितच्या उत्कर्षा रुपवतेंचा दोन दिवस झंझावाती दौरा पाहायला मिळाला. रात्री उशिरापर्यंत सामान्य माणसांकडून त्यांचं स्वागत झालं. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या तरुण तडफदार महिला उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्या होणाऱ्या प्रचार दौऱ्याला कडाक्याच्या उन्हातून देखील गती आल्याचं पाहायला मिळतंय. राहता तालुक्यातील दोन दिवसीय दौऱ्यादरम्यान त्यांनी अनेक गट आणि गणांना भेटी दिल्या. यावेळी गावोगावी उशिरापर्यंत सामान्य माणूस थांबून राहिल्याचं पाहायला मिळालं, तर महिलांनी मोठ्या उत्साहात त्यांचं औक्षण करून स्वागत केलं. सावळीविहीर, साकुरी, रुई, पिंपळस, रांजणगाव, बाभळेश्वर, काकडी, वाकडी, केलवड, दहेगाव, अस्तगाव, निर्मळ पिंपरी, राजुरी, खळी, लोहगाव आदी गावांमध्ये त्यांनी उपस्थित नागरिकांच्या सोबत संवाद साधत आणि कॉर्नर सभांच्या माध्यमातून मतदानासाठी आवाहन केलंय. त्या ठिकाणचे प्रश्न आणि समस्या जाणून घेतल्यात. विकासाप्रकरणी त्यांनी आपलं व्हिजन लोकांसमोर ठेवलंय. राहता तालुक्यातील लोकप्रतिनिधीची तिरकस नजर, लोकसेवकांचा अल्पवेळ यामुळं येथील गावात विकास हा फक्त नावालाच दिसतोय. या गावातील पाणी प्रश्नावर त्यांनी नागरिकांशी सखोल चर्चा केली आहे. तर सत्तेत आल्यावर राहता तालुक्यातील पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न जिकिरीने सोडून सर्वच गावं पाणीदार बनवू आणि शोषित, वंचित, दुर्लक्षितांसह सर्वांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू. तसेच स्थानिक रोजगाराचे प्रश्न आणि शिक्षण असे अनेक प्रश्न मार्गी लावू असंही आश्वासन रुपवते यांनी दिलंय.
इलेक्शन आहे तर आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आणि फक्त समाज म्हणून नाही, पण जे काहीतरी करू पाहतात, जे काहीतरी स्वप्न बघतात, जे मतदारसंघासाठी लोकांसाठी काही करू पाहतात, अशा लोकांसाठी खरं ही संधी आहे. मी एकटी खासदार म्हणून जाणार नाही, आपण सगळे खासदार म्हणून त्या दिल्लीला जाणार आहे. मान कारण शेवटी आपले खासदार, आपले आमदार आपल्यासाठी काय करतात, आपल्याला काय कोणी उपकार करत नसतं.
यावेळी तरुण आणि महिला वर्गाची लक्षणीय गर्दी होती. राहता तालुक्यातून उत्कर्षा रुपवते यांना चांगला प्रतिसाद मिळतोय. आम्हाला चांगला पर्याय मिळालाय आणि खरा खासदार आपल्याला मिळेल अशी चर्चा लोकांमधून होताना पाहायला मिळतीये.
आणि फक्त समाज म्हणून नाही, पाहतात, जे काहीतरी स्वप्न बघतात, जे मतदारसंघासाठी लोकांसाठी काही करू.
वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Rahata. पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.